नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आमचा छळ होतो, आपत्कालीन साखळी ओढल्यावर आमच्यावर गुन्हा दाखल होतो. मुंबई लोकल ट्रेनमध्ये सुरक्षिततेची मागणी करणार करताना अपंग प्रवाशांनी मारहाण आणि पोलिसांचा छळ केल्याचा. अदिती ठाकूर. मुंबई लोकल ट्रेनमध्ये दिव्यांग प्रवाशांची वाढती संख्या रेल्वे पोलीस आणि अधिकाऱ्यांकडून होणाऱ्या छळ आणि अन्याय्य वागणुकीबद्दल गंभीर चिंता व्यक्त करत आहे. अनेक दिव्यांग व्यक्तींनी असा आरोप केला आहे की त्यांना खरोखरच त्रास होत असताना आपत्कालीन साखळी ओढल्याबद्दल दंड ठोठावण्यात आला आहे. अनेकदा अपंगांसाठी राखीव असलेल्या डब्यांमध्ये गैरवर्तन किंवा मारहाण केल्यानंतर. अशाच एका प्रकरणात अडतीस वर्षीय इलेक्ट्रिशियन रामदयाल गुप्ता, ज्याला लोकोमोटर अपंगत्व होते, त्याला त्यादरम्यान शारीरिक मारहाण होऊनही चेन ओढल्याबद्दल तीन हजार रुपये दंड ठोठावण्यात आला. गुप्ता म्हणाले, मी पंचवीस एप्रिल रोजी दिव्याहून प्रभादेवीला प्रवास करत होतो आणि सकाळी सहा वाजून एकोणचाळीस वाजता Chhatrapati Shivaji Maharaj terminal C S T जाणाऱ्या बसमध्ये बसलो. एक अपंग नसलेल्या प्रवाशांनी प्रवासी अपंग डब्यात शिरला आणि मी त्याला विचारपूस केली तेव्हा त्याने मला शिवीगाळ आणि मारहाण केली. करायला सुरुवात केली. माझा टी-शर्ट फाडला होता. मी मुंब्रा आणि कळवा दरम्यान आपत्कालीन चेन ओढली, पण तो माणूस उतरला नाही. ठाण्यात मी पुन्हा ओढली तेव्हा तो गर्दीत पळून गेला. मदत मागण्यासाठी साखळी ओढ ओढण्यात आली, पण त्याऐवजी गुप्ता म्हणाले की पोलिसांनी त्याचा फोन घेतला, त्याच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केले आणि साखळी ओढल्याबद्दल त्याला दंड ठोठावला. मी त्याला सांगितले की माझ्यावर हल्ला झाला आहे, परंतु त्यांनी मला माझी चूक मान्य करून दंड चारशे रुपये करण्यास घेतले. मी नकार दिला कारण मी चूक नव्हतो. मला तीन हजार रुपये दंड ठोठावण्यात आला. गुप्ताने ठाणे सरकारी रेल्वे पोलिसांना आरपी आरोपीची एक प्रतिमा देखील घेतले होते. अशीच चिंता व्यक्त करताना कल्याणमधील एल्फिन्स्टन कॉलेजमधील त्रेचाळीस वर्षीय प्राध्यापक आणि पोलिओग्रस्त प्रवासी यल्लप्पा बिराजदार म्हणाले, दोन हजार चोवीसमध्ये सकाळच्या ट्रेनमध्ये प्रवास करताना एका अपंग प्रवाशासह एका एक जणावरही आरक्षित डबा सोडल्यास सांगितल्यानंतर हल्ला करण्यात आला. डबा अपंग नसलेल्या लोकांनी भरलेला होता. आम्ही त्यांना निघून जाण्यास सांगितले तेव्हा ते आक्रमक झाले. माझ्या सहकाऱ्याने चेन ओढली आणि ट्रेन ठाणे येथे थांबली, असे ते पुढे म्हणाले. मी साखळी ओढल्याचे कबूल केले. मी पोलिसांना सांगितले की आम्हाला शिवीगाळ आणि मारहाण करण्यात आली, पण त्यांनी माझ्याकडे दुर्लक्ष केले. दुसऱ्या दिवशी मला न्यायालयात हजार हजर करण्यात आले आणि पाचशे रुपये दंड ठोठावण्यात आला. आरपीएफ अधिकाऱ्याने इशारा दिला की जर मी कबूल केले नाही तर मला लांबलचक न्यायालयीन कारवाईला सामोरे जावे लागेल. म्हणून ताण टाळण्यासाठी मी ज्या आरोपांना पात्र नव्हतो ते स्वीकारले, बिराजदार यांनी निष्कर्ष काढला. या घटनांवर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त करताना निर्धार विकलांग विकास सामाजिक संघाचे अध्यक्ष नितीन गायकवाड म्हणाले, या काही वेगळ्या घटना नाहीत. मला दररोज पोलीस आणि प्रवाशांकडून छळ सहन करणाऱ्या अपंग व्यक्तींचे फोन येतात. अधिकारी त्यांच्यावर कारवाई करतात, गुन्ह्यांवर नाही. रेल्वे अधिकाऱ्यांकडून होणाऱ्या पारदर्शकतेच्या अभावाबद्दलही गायकवाड यांनी चिंता व्यक्त केली. मी अपंग लोकांकडून होणाऱ्या तक्रारींची संख्या जास्त असल्याने चेन पुलिंगच्या किती प्रकरणांमध्ये अपंगांचा समावेश आहे याचा वेगळा डेटा मागितला होता, परंतु मला कधीही योग्य ब्रेकडाउन मिळाले नाही. मध्य आणि पश्चिम रेल्वे फक्त एकूण आकडेवारी आहे. भारत सरकारने जारी केलेले गुप्ता यांचे अद्वितीय अपंगत्व ओळखपत्र. तो पुढे म्हणाला, जेव्हा एखादा अपंग व्यक्ती कबूल करण्यास नकार देतो, तेव्हा त्यांना कायदेशीर मदतीशिवाय लांबलचक कायदेशीर लढाई लढण्यास भाग पाडले जाते. भावनिक, शारीरिक आणि आर्थिक भार टाळण्यासाठी बहुतेक लोक फक्त गुन्हा कबूल करतात आणि दंड भरतात. हे पद्धतशीर बळी पडणे आहे. शिवाय डोंबिवली येथील रहिवासी संजय सावंत सत्तावन्न यांनी एका कौटुंबिक लग्नासाठी जात असताना आणखी एक घटना नोंदवली. दोन महिला अपंग डब्यात बसल्या होत्या. त्या तिथे येण्यास पात्र आहेत का असे विचारले असता त्यांनी युक्तिवाद केला. दुसऱ्या अपंग प्रवाशांना विनंती करून मी साखळी ओढली. त्यानंतर त्या महिलेने पोलिसांना सांगितले की मी ते केले. मी सर्व काही समजावून सांगितले, पण तरीही त्यांनी माझ्याविरुद्ध कारवाई केली. दुसऱ्या दिवशी मला न्यायालयात सातशे रुपये भरावे लागले, दिवस सावंत म्हणाले. कल्याणमधील दररोज प्रवास करणारे गुलाब आव्हाड बावन्न, जे पोलिओग्रस्त आहेत, त्यांनी टिप्पणी केली, अनेक महिला, विशेषतः अपंग नसलेल्या, अपंग डब्यात बसतात. मी लोकल ट्रेनच्या अपंग डब्यात प्रवास केल्याबद्दल विचारपूस नसलेल्या व्यक्तीने रामदयाल गुप्ता यांना इलेक्ट्रिशियनचा केला. नंतर जीआरपी गुप्ता यांना तीन हजार रुपये दंड भरला.
अपंग डब्यातून प्रवास करणाऱ्या महिलांना वारंवार पाहिले जाते. जर त्यांना विचारले तर त्या म्हणतात, आम्ही महिला आहोत, तुम्ही काहीही करू शकत नाही. हे इतके सामान्य झाले आहे की आपल्यापैकी बहुतेक जण आता बोलत नाहीत. धन्यवाद.